नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज मुलांनी असा मस्त रावस आणलेला आहे. तर आता रावस हा कापून घेते अगोदर. बघा केवढी मोठी आहे. तर अगोदर आपण रावस कापून घेऊया. रावसला ना काटा एकच असतो, पण रावस खाण्यासाठी छान लागतो. कोणाकोणाला रावस आवडतो नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर बघा साईडचे पंख आणि हे काढून घेतले. आता हे छान खवलं आहेत ना, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर रावसला ना खूप खवलं असतात आणि ती व्यवस्थित आपल्याला काढली गेली पाहिजेत. बघा आपली एक बाजूनी खवलं अशी छान काढून झालेत, दुसऱ्या बाजूचीही आपली छान अशी काढून होत आहे. तर बघा रावसची अशी छान खवलं माझी काढून झालेली आहे. आता आपण रावसला कापायला घेऊया, म्हणजे कट करूया. तर बघा असा छान आपण रावस साफ करून घ्यायचंय. तर बघा रावस असा मी व्यवस्थित धुवून घेतलाय. आता आपण याचे पीस करूया. आपल्याला जशी पाहिजेत, पातळ पाहिजे, जाड पाहिजे, तसे आपल्याला पीस करून घ्यायचे. रावस बघा किती फ्रेश आहे. तर बघा असा आपला रावस छान कापून झालेला आहे. पीस पण बघा किती छान झालाय. तर मच्छी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आपला रावस असा छान धुवून झालेला आहे. आता याचे मी दोन प्रकार करणार आहे, दोन पद्धतीमध्ये बनवणार आहे. एक मसाला बनवणार आहे आणि फ्राय बनवणार आहे. तर मसाला जो बनवणार आहे त्याच्यासाठी पीस मी अगोदर बाजूला काढून घेते.
तर बघा मसाल्यासाठी पीस आहेत ना अगदी लहानही नाही आणि अगदी मोठेही नाही ठेवायचे, अशी मस्त पस मसाल्यासाठी पीस बाजूला काढले आणि हे मी फ्राय करणार आहे. तर बघा ह्याच्यामध्ये अगोदर आहे ना कोकमाचा रस लावून एक पाच मिनिटं आपल्याला ही मच्छी आहे ना ठेवून द्यायची आहे. बघा साहित्य घेतले, आल्याचा तुकडा घेतलाय, लसूण घेतली आहे, मुठभर कोथिंबीर घेतली आणि मिरच्या घेतल्या. तर अगोदर हे आहे ना जाडसर टेचून घेते. बघा अद्रक लसूण आणि मिरची कुटून झालेली आहे. आता जी मुठभर कोथिंबीर घेतली ती सुद्धा ह्याच्याबरोबर घेते आता. आणि मस्त आपल्याला हे जाडं भरडं मसाला करून घ्यायचा आहे. मंडळी अजूनपर्यंत जर लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याचबरोबर आता YouTubeने आपल्याला हाईपचं बटन दिलेलं आहे, त्या हाईपचं बटन प्रेस करून एक ओट तुमचं नोंदवा. तर बघा मसाला आपला आहे ना जाडा भरडा अगदी तयार झालेला आहे. आता हे जे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे म्हणजे जो टेचा आहे तो मी ह्या रावसमध्ये टाकून घेते. थोडासा टेचा बघा मी ठेवून देणार आहे, कारण हा आपल्याला पुढे पाहिजे म्हणून एवढा टेचा ठेवून दिलेला आहे. टेच्याबरोबर आहे ना आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे तो टाकते. आपल्या घरगुती मसाल्याची खासियत म्हणाल ना तर आपल्या घरगुती मसाल्यामध्ये हळद आहे आणि एकोणीस ते वीस प्रकारचे आपले गरम मसाले आहेत, त्याच्यामुळे दुसरं आपल्याला काहीच टाकायचं नाहीये. चवीनुसार मीठ टाकते आणि आता हे छान असं मिक्स करून आपण सगळ्या मच्छीला लावून घेऊया आणि लगेचच आपण ही फ्राय करायला घेणार आहोत. कारण आगोळ लावून म्हणजे कोकमाचं पाणी लावून एक पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत. तर बघा आता आपल्या ह्या सगळं मच्छीला लावून झालेलं आहे. मस्त असा रावस फ्राय करूया. तर बघा मी लसूण घेतली आणि ही लसूण आहे ना ही मी अशी किसून घेणार आहे.
आपण टेचून सुद्धा घेऊ शकतो, पण आहे माझ्याकडे किसणी म्हणून मी म्हटलं चला आपण लसूण किसून घेऊया. तर बघा गॅसवर पॅन ठेवलाय, छान असं तेल टाकून घेते. तेल आपल्याला छान असं तापून द्यायचंय. तर बघा किसलेला जो लसूण आहे तो टाकते, त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकते आणि फक्त आपल्याला आहे ना हे पसरवून घ्यायचंय. लगेचच जी आपण मॅरिनेट केली होती मच्छी, म्हणजे मच्छीला जो आता आपण मसाला लावलाय, ही मच्छी लगेचच आपल्याला याच्यामध्ये फ्राय करायला घ्यायची आहे. तर बघा मच्छीचा स्वाद हा ना मच्छीप्रमाणे आला पाहिजे, म्हणून मी आज रव्याचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करत नाहीये. असं छानपैकी लावून आपल्याला ही मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा आपली सगळी मच्छी जी आहे घेतलेली ती अशी मस्त अशी फ्राय करायला टाकून झाली. आता आपली मच्छी फ्राय होते ना तोपर्यंत पुढच्या तयारीला लागूया. तर बघा मच्छी फ्राय करायला ठेवली आणि जो मगाशी आपण मसाला केला होता तो मसाला घेतलाय. इकडे घेतले खोबरं. आता हे खोबरं आहे ना ह्याच्याबरोबर मी टेचून घेणार आहे. थोडंसं खोबरं आहे ना किसणीने बारीक करून घेते, म्हणजे मसाला पटकन होईल. मंडळी तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये आवर्जून कळवा. तर बघा मोठं खोबरं जे होतं ते मी किसून घेतलं थोडंसं आणि छोटे छोटे तुकडे घेतले होते ते असे छान टेचून घेते. तर बघा आता मसाला आपला छान असा बारीक होत चाललाय. मग अशी जो मी मच्छीसाठी घेतला तो मला जाडा भरडं पाहिजे होतं म्हणून मी जाडा भरडा घेतला. मंडळी तुम्हाला जर मिक्सरमध्ये वाटायचं असेल तर नक्की तसं करून बघा, पण तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रावस आवडतो का हे पण मला कमेंटमध्ये कळवा. तर बघा आपला मसालासुद्धा तयार होतोय आणि एक बाजूने आपली मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे, म्हणजे रावस फ्राय झालेला आहे. तर आता मी हा पलटी करून घेते. तुम्ही जर ह्या पद्धतीने कधी खाल्लेली नसेल तर नक्की खाऊन बघा.
तर बघा आता आपण ही दुसऱ्या बाजूने सुद्धा अशी छान फ्राय करून घेऊया. आता बघा आपला मसाला सुद्धा असा छान बारीक होत आलाय. आपल्याकडे जर मसाला रेडी असेल ना तर अगदी दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम लागते. आपला मसाला असा छान वाटून झालेला आहे. मातीच्या हंडीमध्ये बनवतेय बघा, तेल टाकते. तर बघा आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला टाकतेय. मी असं छान झणझणीत बनवते म्हणून थोडंसं प्रमाण जास्त टाकते. बघा मसाला असा छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर जे वाटून घेतलेलं वाटप आहे ह्याच्यामध्ये बघा खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आहे, हे टाकून असं छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तर बघा आपल्याला मसाला आहे ना असा खमंग फ्राय करून घ्यायचा आहे. आपला मसाला फ्राय होतोय ना तोपर्यंत बाकीचं साहित्य आहे ते टाकायला घेऊया. एक टॅमॅटो घेतलाय आणि ह्या टॅमॅटोचा वापर करणार आहे. तुम्ही जर टॅमॅटोचा वापर करायचा नसेल तर नाही केला तरी हरकत नाही. टॅमॅटो जो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकते. तर बघा टॅमॅटो आपला असा छान टाकून झालाय. आपल्याला टॅमॅटो सुद्धा असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्याबरोबर चवीनुसार मीठ टाकायचंय आणि आपला टॅमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हा छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला असं छान फ्राय करून घ्यायचंय. एक दोन मिनिटासाठी आहे ना मंद गॅसवर ठेवून देते. मच्छी सुद्धा बघा आपली छान अशी दोन्ही बाजूनी फ्राय झाली आहे, खमंग भाजली गेली आहे.
तर बघा तीन ते चार मिनिटं झाली आहेत, आपला मसाला बघा किती जबरदस्त शिजलाय. म्हणजे आपला टॅमॅटो बघा अगदी मॅश झालेला आहे, कारण मी एकदम बारीक कापून घेतला होता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना थोडंसं पाणी टाकायचंय. तर बघा पाटा धुतलेलं जे पाणी आहे ते पाणी अगदी थोडंसं आपल्याला पाणी ह्याच्यात टाकायचंय अगोदर, आणि परत एक दोन मिनिटासाठी ठेवून द्यायचंय, म्हणजे आपला मसाला आहे ना तो असा छान मिळून येईल. तर बघा दोन ते तीन मिनिटं आपण मसाला ठेवला होता, थोडंसं अगदी पाणी टाकून तवंग बघा कसा आलाय आणि किती छान आपला मसाला असा तयार झालेला आहे. तर बघा जी मच्छी आपण आगोळ लावून मसाल्यासाठी बाजूला करून ठेवली होती ती मच्छी आता आपण मसाल्यामध्ये सोडूया. तर बघा त्याचबरोबर कोकम टाकते आणि बघा आता आपल्याला एक छान अशी मच्छी आहे ना फक्त घोळून घ्यायची आहे आणि आता थोडंसं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आत्तासुद्धा पाणी आहे ना मी पाटा धुतलेलं जे काढलंय तेवढंच पाणी टाकते, अगदी थोडंसं पाणी टाकणार आहे. आपली मच्छी शिजण्यापुरतंच आपल्याला फक्त पाणी टाकायचंय. आणि मग आपल्याला हलक्या हाताने फक्त आहे ना हे फिरून घ्यायचंय आणि तीन ते चार मिनिटं मंद गॅसवरती आपण हे छान असं शिजवून देऊया. आपली मच्छी सुद्धा मस्त खमंग फ्राय झालेली आहे. आता फक्त आपल्याला जेवणावर ताव मारायचा आहे. तर चला गॅस बंद करते. मग अशी वाफ किती छान असा खळखळून आपला मसाला तयार होतोय. बघा तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, आपण काढून बघूया आहे की नाही एकच नंबर. तर बघा आपला आता हा मसाला तयार झालाय, गॅस बंद करते. तर थोडीशी कोथिंबीर टाकते म्हणजे आपला मसाला तयार होईल.
तर बघा गॅस बंद केलेला आहे. मातीच्या भांड्याचा हा खूप फायदा होतो, गॅस बंद केला तरी जेवण अगदी छान उकळत असतं. तर बघा थोडासा असा जिरा राईस केलेला आहे. वरून बघा आपली मच्छी फ्राय. तर बघा गॅस बंद करून पाच मिनिटं झालेली आहेत तरी आपला मसाला किती छान उकळतोय आणि आपल्या मसाल्याला कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. मंडळी, आज बनवलेली रावस मसाला आणि रावस फ्राय ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की मला कळवा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि हो, हाईप जर कोणी केलेलं नसेल तर नक्की एक हाईप आपल्या ह्या ताईला करा. Thank you.